काशीपीठाचा लिगाडेंना श्रावणबाळ पुरस्कार जगद्गुरू डॉक्टर महास्वामी यांच्या हस्ते प्रदान. श्री काशी जगद्गुरू विश्वाराध्य वीरशैव विद्यापीठ, जंगमवाडी, वाराणसी यांच्याकडून देण्यात येणारा श्रावणबाळ पुरस्कार राजशेखर लिगाडे, पंढरपूर यांना प्रदान करण्यात आला. काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते शुक्रवारी बृहन्मठ, होटगी मठ, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे झाला. काशीपीठाचे जगद्गुरू उत्तराधिकारी डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती.
श्री सिद्धरामेश्वरांच्या
माता पित्यांची सेवा केल्याबद्दल व समाजातील ज्येष्ठांची सेवा केल्याबद्दल यंदापासून दरवर्षी श्रावणबाळ पुरस्कार देण्यात येणार आहे.
पावन पवित्र या सोलापूर क्षेत्रामध्ये
कैलासवासी वीरभद्र कुर्ले यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार आहे.
होटगी बृहन्मठाच्या
पाच हजार रुपये रोख, सन्मानचिन्ह असे स्वरूप होते.
त्या पवित्र ज्ञानमंदिर परिसरात
याच सोहळ्यात सिद्धांत परीक्षेत यश संपादन केलेल्यांना पारितोषिक देण्यात आस- आले.
श्री जगद्गुरु विश्वाराध्य वीरशैव विद्यापीठाच्या वतीने
यानंतर जगद्गुरू चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी यांचे आशीर्वाचन झाले.
होत असलेले प्रबोधन सत्रामध्ये.
यावेळी अनिल सर्जे, राजेंद्र बलसुरे, रेवणसिद्ध वाडकर यांच्यासह विविध मान्यवर, भाविक उपस्थित होते.
विश्वविद्या विबोधिकं विश्ववंदं सदा वंदे विश्वाराध्यं जगद्गुरु. काशी ज्ञान सिंहासनाचे सनातन जगद्गुरु परंपरेला अनंत प्रणिपात करून श्रीमद ज्ञान सिंहासनाधीश्वर श्री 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 एक हजार आठ ज्येष्ठ जगद्गुरु डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य भगवत्पादांच्या दिव्यचरणी अनंत प्रणिपात करून आज श्री वीरभद्रप्पा अण्णाराव कुर्ले श्रावणबाळ पुरस्कार अखिल भारतीय वीरशैव.